प्रथमतः सर्व महापुरुषांस माझं विनम्र अभिवादन. आपण बघतोय गेले साठ सत्तर वर्ष आपल्या ज्या समाजाला लुटलेलं आहे, प्रस्थापितांनी लुटलेलं आहे, फक्त मताचा गट्टा, यूज अँड थ्रो, मताचा गट्टा म्हणून वापरलेला आहे. अशा दबलेल्या आवाजाला, दबलेल्या हुंकाराला, दबलेल्या आक्रोशाला जर कुणी आवाज देण्याचं काम केलं असेल, जर कुणी वाचा फोडण्याचं काम केलं असेल तर ते म्हणजे आदरणीय बहुजन सम्राट ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. प्रकाश आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो महाराष्ट्रात भूकंप सुरू झालेला आहे, एक राजकीय भूकंप, त्या भूकंपाच्या हादऱ्यानं प्रस्थापितांना पळती भुई थोडी झालेली आहे. आता येताना मी कोल्हापूरच्या रोडवरून येत होते आणि शिवसेनेची सभा होती, भर चौकात सभा लागलेली, फक्त दहा बारा लोक होती आणि आम्हाला मोठ्या मोक्याच्या ठिकाणी जागा देत नाहीत, कुठेतरी कोपऱ्यात आम्हाला सभा घ्याव्या लागतात, तरी आमची सभा ही प्रचंड गर्दीची होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. वंचित बहुजन, आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की वंचित बहुजन ही काय कन्सेप्ट आहे, ही काय भानगड आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की वंचित म्हणजे फक्त दलित समाज, अशी काही आपल्या मित्रांनी भावना करून घेतलेली की आपण वंचित नाही, अशी काही काही समाजामध्ये भावना आहे की आपण वंचित नाही, आपण खूप संचित आहोत. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं की त्या गोड भ्रमातून तुम्ही बाहेर निघा, कारण वंचित बहुजनमध्ये तो सगळा घटक येतो जो आत्तापर्यंत सत्तर वर्ष जाणीवपूर्वक शासन प्रशासनापासून दूर ठेवला गेलेला आहे, त्यांना सत्ताकारणापासून लांब ठेवण्यात घेण्यात आलेलं आहे. वंचित बहुजनामध्ये बारा बलुतेदार म्हणजे सुतार, चांभार, कुंभार, लोहार, परीट, जे काही गावगाड्यातील बारा बलुतेदार आहेत ते बारा बलुतेदार, धनगर समाज, मुस्लिम समाज, मातंग समाज, जे काही समाज आहेत ते सगळे जे आत्तापासून सत्तेपासून वंचित आहेत, अशा वंचित घटकांना एकत्र घेऊन त्याची वज्रमेट बांधून त्यांना सत्तेच्या सारीपाटाकडे नेण्याचं काम जर कोण करत असेल तर ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर. आता आपण बघतोय की सामाजिक प्रदूषण वाढलेलं आहे. कुठंतरी दिल्लीच्या जंतर मंतरच्या चौकामध्ये, कुठंतरी नाही, जंतर मंतर सारख्या मोठ्या चौकामध्ये संविधान जाळलं जातं, लोकशाहीचा आत्मा जाळला जातो, देशाचा आत्मा जाळला जातो. तरी ज्या पक्षांना आपण सत्तर वर्ष मोठं केलं, ज्या पक्षांच्या वरातीत, विजयाच्या वरातीत आपण नाचलो, ते पक्ष, ते प्रस्थापित पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिव शिवसेना हातावर हात ठेवून मूग गिळून गप्प बसले. संविधान जाळलं. संविधान म्हणजे देशप्रेम. आपण कश कसल्या देशप्रेमाच्या बाथा मारतो? संविधान जाळलं तरी आपण गप्प आहोत. हे आपल्याला बांधवांनो शर्मेनं लाज लाजेनं किंवा शर्मेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे. शिवसेना आणि भाजप हिंदुत्वाच्या नावाने गळा काढतात. मला त्या शिवसेना आणि भाजपला विचारायचं आहे की ज्यावेळी हिंदू शेतकरी कर्जाच्या ओझ्याने शेतकरी जो आहे तो बांधावर फास लावून घेतो, मृत्यूला कवटाळतो, त्यावेळी हे शिवसेना आणि भाजप कुठे असतात? शेतकरी हिंदू नाहीत का? ज्यावेळी आपल्या ओबीसी बांधवांच्या हिताचा जो मंडल आयोग आहे त्या मंडल आयोगासाठी ओबीसी जात न्याय जनगणनासाठी ज्यावेळी ओबीसी रस्त्यावर येतो, आंदोलन करतो, त्यावेळी शिवसेना आणि भाजप ओबीसीच्या मंडल आयोगाचा प्रश्न का उठवत नाहीत? ओबीसी हिंदू नाहीत का? पंधरा लाख आदिवासींना आज बेघर केलेला आहे, तरी शिवसेना आणि भाजप गप्प आहे. आदिवासी हिंदू नाहीत का? आपला धनगर बांधव गेले सात आठ वर्ष रोडवर आहे, रस्त्यावर आहे आरक्षणाच्या प्रश्नासाठी. भाजप सरकारनं पहिल्या कॅबिनेट मंडळामध्ये धनगर आरक्षणाचं बिल पास करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता त्यांचं काय चालू आहे तर आरक्षणाचे कागदपत्र गहाळ आहेत, आरक्षणासारखे महत्वाचे डॉक्युमेंट्स यांच्या हातून गहाळ आहेत, राफेलचे कागदपत्र गहाळ आहेत आणि म्हणे म्हणे चौकीदार आहे. ही कुठेतरी वस्तुस्थिती हे हिंदूंनी समजून घेतली पाहिजे. मी विशेषतः हिंदू बांधवांना सांगू इच्छिते की शिवसेना आणि भाजप यांच्या हिंदुत्वाच्या बेगड्या राजकारणाला बळी पडू नका. हे हिंदूंचे कैवारी नसून हिंदूंचे दुश्मन आहात म्हणलं तर काय हरकत नाही, कारण हिंदूंचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्यावेळी शिवसेना आणि भाजप कुठे असतात? राहिला प्रश्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा, तर भाजप आणि राष्ट्रवादी वगैरे ह्या सगळे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. बरेच वाचाळवीर म्हणतात की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे. बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, जर वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे असं तुम्ही म्हणता, तर ज्यावेळी दोन हजार चौदा चौदाच्या काळात भाजपला बहुमत नव्हतं त्यावेळी सेनेच्या अगोदर जर कोण पाठिंब्यास तयार होतं तर ती जाणत्या राजाची राष्ट्रवादी. आपल्या सगळ्या बांधवांचा जो अतिशय म्हणजे दुखणारा कोपरा भीमा कोरेगाव, या भीमा कोरेगावच्या दंगलीचा जो सूत्रधार आहे तो आज मोकाट फिरतो आहे आणि त्याला आश्रय देण्याचं काम कोण करत असेल तर राष्ट्रवादीचे दिग्गज नेते. ही गोष्ट आता लपून राहिलेली नाही. त्यामुळे भाजपची बी टीम कोण आहे हे तुम्हीच ओळखा. वंचित बहुजन आघाडी ही ए आणि फायनल टीम आहे जी बहुजनांच्या हक्काची आहे.
आपले बरेच बांधव म्हणतात की बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला मत द्या आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा. बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्याची गरज नाही, ते ऑलरेडी बळकट आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर एका एस एम एस वर केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री आरामात होऊ शकतात आणि पूर्वी झाले असते. पण आंबेडकर घराण्याला तडजोडीचं राजकारण मान्य नाही, कारण आंबेडकर घराणं हे आतापर्यंत फक्त बहुजनांच्या हितासाठी लढलेलं आहे. मग ते ओबीसी असू देत, मातंग असू दे, हिंदू असू दे, जात धर्मापलीकडे फक्त मानवता म्हणून जर कोण लढला असेल तर ते म्हणजे आंबेडकर घराणं. त्यामुळे त्या घराण्याला न्याय देण्याची वेळ आलेली आहे. शिवसेना शिवसेना आतापर्यंत कुठलाही आरक्षणाचा प्रश्न असू दे, शिवसेनेने कुठली भूमिका घेतलेली आहे मला सांगा. आपले मराठा बांधव अठ्ठावन्न मोर्चे शांततेत काढले, त्या मोर्चाला मुक्का मोर्चा असा अश्लील शब्दात ताशेरे सामन्यामधून ओढले गेले आणि आपले मराठा बांधव त्यांच्या पाठीमागून जातात. त्या बांधवांना तुम्ही शहाणं करा, सजग करा की आपल्या हक्काचा पक्ष कोणता आहे. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी मंडल आयोग, कुठलाही आरक्षणाचा प्रश्न असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायचं आहे, स्वातंत्र्य वाचवायचं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वाचवायचं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य वाचवायचं आहे, तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आपण बघतोय अमोल पालेकर, नयनतारा सेहगल. अमोल पालेकर कोण आहेत? एवढे मोठे कला सम्राट असून त्यांना आज बोलण्याची मुभा नाही. परवा पुण्याच्या सभेत अमोल पालेकरांना स्टेजवरून खाली बसवण्यात आलं. म्हणजे अमोल पालेकरांसारख्या व्यक्तीला जर बोलण्याची मुभा नसेल तर तिथं तुम्ही आम्ही कोण? त्यामुळे जर आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल, लोकशाही टिकवायची असेल, संविधान टिकवायचं असेल, आपलं आरक्षण, रोजगार, आरोग्य, शेतकऱ्यासाठी जो स्वामीनाथन आयोग आहे, ओबीसीच्या भल्याचा जो मंडल आयोग आहे, भटक्या आणि विमुक्त जमातीसाठी जो रेणके आयोग आहे, सगळ्या आयोगासाठी, सगळ्या बहुजनांच्या हितासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते, वंचित बहुजन आघाडीचं चिन्ह आहे कबशी, तर या कबशीला कबशीचं बटन मारून किंवा कबशीला प्रचंड मताने विजयी करा. म्हणजे हे मत वंचित बहुजन आघाडीला नसून तुम्हाला स्वतःला आहे, तुमच्या स्वतःच्या प्रगतीला आहे, तुमच्या स्वतःच्या न्याय हक्काला आहे. आपलं मत आणि आपलं सरकार म्हणजे वंचित बहुजन आघाडी, आपला हक्क आणि आपला रोजगार म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तर सगळ्या बांधवांना मी आव्हान करते की वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजयी करा आणि सत्तेचा चहा पिण्यासाठी तयार राहा. जय भारत, जय संविधान.